नमस्कार मित्रांनो, सोमवारपासून श्रावण महिना चालू होत आहे आणि त्याआधी साजरा केला जाणारा सण म्हणजे गतहरी अमावस्या. ह्या अमावस्येच्या दिवशी छान नॉनव्हेज केलं जातं. आज मी तुम्हाला असाच एक भन्नाट प्रकार दाखवणार आहे, तो म्हणजे खिमा मटण. खूप भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी आहे. सो रेसिपी पूर्ण बघा.
आजची आपली रेसिपी आहे खिमा मटण. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आला आहे आपल्या खिमा मटणला. ही डिश अगदी जबरदस्त चविष्ट अशी डिश आहे, नक्की ट्राय करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मटणवाल्याकडे गेल्यानंतर मटण आणि खिमा हे दोन्ही समप्रमाणात घेऊन यायचं आहे. त्यानंतर आपण आता मटण शिजवून घेणार आहोत, त्यामुळे तेलावरती कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. मी इकडे 1 ते 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि ते परतून घेत आहे. ते थोडेसे परतून झाले की त्यावरून आपण चवीनुसार मीठ आणि हळद टाकून पुन्हा चांगलं एकजीव करून घेणार आहोत आणि ह्यावरतीच मटण टाकून घेणार आहोत. त्याआधी कांदा थोडासा गुलाबी रंगावरती आपण परतून घेणार आहोत. हे बघा, मी स्वच्छ धुतलेले मटण ह्यामध्ये टाकून घेतले आहे. आता हे मटण कांद्याबरोबर एकजीव करून घ्यायचे आहे, चांगले परतून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे त्यावर कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे आणि हे मटण पाणी टाकून आपण शिजवून घेणार आहोत. त्याआधी कांद्याबरोबर छान असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे छान असं मटण आपलं शिजलं जातं. आणि हे मटण जे आहे ते आपल्याला पूर्ण शिजवून नाही घ्यायचं आहे, अगदी 80 ते 90% आपण हे मटण शिजवून घेणार आहोत. मटण कांद्याबरोबर एकजीव झाले की त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मटण आपल्याला 80 ते 90% शिजवून घ्यायचं आहे आणि जरी पाणी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. हा जो ह्याचा सूप निघेल तो तुम्ही असाच देखील पिऊ शकता. चला तर आता आपलं मटण शिजून होत आहे तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. वाटणासाठी आपल्याला घ्यायचं आहे भाजलेलं खोबरं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि आता हे सर्व आपण आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहोत. एकदम छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे छान जी पेस्ट आहे ती चांगली कांद्याबरोबर परतली जाते. चला तर आता आपली ही पेस्ट बनवून तयार आहे. आता आपण आपलं मटण शिजलं आहे का ते बघूया. हे बघा, मटण आपलं 80 ते 90% शिजवून घेतलं आहे आपण. आणि तुम्ही म्हणाल मटणामध्ये भरपूर सारं पाणी झालं आहे, तर तसं नाही आहे, हे पाणी आपल्याला लागणार आहे. पुढे आपल्याला खिमा देखील शिजवून घ्यायचा आहे आणि खिमा आणि मटण एकत्र शिजवून घ्यायचं आहे. तर ती खूप एकदम रंजतदार अशी रेसिपी आहे, तर रेसिपी पूर्ण बघा. आता दुसऱ्या कुकरमध्ये मी तेल पुन्हा गरम करून घेत आहे. त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे टाकून घेतले आहेत आणि ते देखील चांगले परतून घ्यायचे आहे ते कांदे. आणि कांदे चांगले गुलाबी रंगावरती परतून झाले की त्यामध्ये आपण जे वाटण मगाशी करून घेतलं ते वाटण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पूर्ण वाटण टाकून घेतलं आहे मी, जेवढं झालेलं तेवढं. आणि हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही कांदा आणि वाटण जेवढं परतून घ्याल तेवढी छान आपल्या मटणाला किंवा खिम्याला तरी येईल आणि खूप सुंदर असं आपलं मटण बनवून तयार होईल, खूप चांगला रंग येईल. थोड्या वेळ वाफसुद्धा ठेवून घेऊ शकता. चला तर आता आपल्या कांद्याला चांगलं तेल सुटायला लागलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया. यामध्ये आपल्या घरातला नेहमीचा घरगुती मसाला जो असतो तो टाकून घेतला आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ, हळद पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकून घेत आहे मी. मसाल्याचे जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले जे आहेत ते वाटणाबरोबर छान असे एकजीव करायचे आहेत. ह्यालासुद्धा तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मसाले टाकल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लो ठेवायची आहे. आता मसाले चांगले आपले परतून झाले आहेत, त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला खिमा टाकून घ्यायचा आहे. इथे आपण पाणी आधीच टाकणार नाही आहोत, फक्त खिमा टाकून घ्यायचा आहे आणि खिमा जो आहे तो मसाल्यांबरोबर छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आजची जी आपली रेसिपी आहे ती मी सगळी कुकरमध्ये करत आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये नसेल करायची तर तुम्ही ही टोपामध्ये किंवा कढईमध्ये करू शकता. सेम प्रोसेस आहे, फक्त वेळ जास्त लागतो. कुकरमध्ये अगदी पटकन बनवून तयार होते. खिमा परतल्यानंतर त्यामध्ये मिक्सरचं पाणी टाकून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण वाटण केलं होतं ते, आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये एवढ्याशा पाण्यामध्ये तर आपलं खिमा शिजणार नाही, म्हणून आपण ह्यामध्ये कुठला पाणी वापरायचं आहे तर वेगळा साधा पाणी न वापरता आपण जे मटण शिजवून घेतलेलं आणि त्याचा जो सूप निघालेला तो सूप इथे आपण टाकून घेणार आहोत. ज्याप्रमाणे तुम्हाला आवश्यकता आहे तितकं सूप ह्यामध्ये आपण टाकून हे शिजवून घेणार आहोत. आपण ह्या सूपमध्ये जेव्हा खिमा शिजवतो तेव्हा अत्यंत चविष्ट असा ह्या खिम्याला टेस्ट येते. खूपच चविष्ट असा हा खिमा बनवून तयार होतो. तुम्हाला ज्याप्रमाणे आवश्यकता वाटते त्याप्रमाणे तो सूप टाकून घ्या आणि उरलेला सूप तुम्ही असाच पिऊ शकता. त्यानंतर 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये खिमा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला खिमा शिजून तयार झाला आहे आणि खिम्याला खूप सुंदर असा रंग आला आहे. आता आपण हा खिमा जो आहे तो पूर्णपणे शिजवून घेतला आहे. आता आपल्याला हा खिमा जो आहे तो एका कढईमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. इथे मी मोठी अशी कढई घेतली आहे ज्यामध्ये खिमा आणि मटण दोन्ही एकत्र राहील. हे बघा, खिमा ट्रान्सफर करून घेतला आहे आणि खिमाला एक उकळी आली की त्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते सूप काढून ह्यामध्ये टाकायचं आहे. सूपासकट टाकायचं नाही, सूप काढून घ्यायचा आणि त्यानंतर हे मटण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे मटण आपण 80% शिजवून घेतलं होतं ते पूर्ण मटण ह्या खिमामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला ह्या दरम्यान असं वाटलं की ह्यामध्ये पाणी कमी झालं आहे तर वरतून कुठलंही नॉर्मल पाणी टाकायचं नाही. आपण जो सूप बनवला होता तो सूप टाकूनच शिजवून घ्यायचा आहे आणि खूप सुंदर असं शिजलं जातं. ह्यामध्ये आपण स्टीम ठेवणार आहोत आणि स्टीममध्ये हे शिजवून घेणार आहोत. आपण खिमा तर पूर्ण शिजवून घेतला होता. मटण शिजायला अगदी 10 ते 15 मिनटं लागतात आणि अगदी 10 ते 15 मिनटामध्ये हे आपलं खिमा मटण बनवून तयार होतं. खूप भन्नाट, चविष्ट, युनिक अशी ही रेसिपी आहे. नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आला आहे आणि थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जितका घट्ट किंवा पातळ हा खिमा मटण मसाला बनवायचा आहे तो तुम्ही बनवू शकता. मी थोडासा थिक ठेवला आहे. मी इथे हा खिमा मसाला सफेद भाकरीबरोबर सर्व केला आहे. सफेद भाकरीची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनला देत आहे. वरून कोथिंबीर टाका आणि असंच गरमागरम सर्व करा. तुमची गतहरी अमावस्या एकदम भन्नाट अशी साजरी होईल. नक्की करून बघा. एकदम वेगळी आणि अगदी मस्त चविष्ट अशी रेसिपी बनवून तयार होते. खूपच भन्नाट अशी आहे, म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत ह्या खिमा मटण मसाला रेसिपीसाठी. इतकी भन्नाट आणि चविष्ट रेसिपी होते, नक्की करून बघा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. अशाच झटपट आणि सोप्या रेसिपी चॅनलवरती अपलोड होत असतात. चला तर लवकरच भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह.